तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा मांडी घालून बसायला त्रास होतो, मांडी घालताना पाय वरती येतात, पूर्ण पाय तुम्हाला खाली स्ट्रेच करून तुम्ही बसू शकत नाही. तर हे काय कशामुळे होतं? तर जे आपले नी मसल्स आहेत किंवा आपले बॅक मसल किंवा आपल्या पाठीमागे हिप्स मसल जे असतात, आपल्या पाठीमागचे बॅक मसल, हे सगळे ना खूप टाईट झालेले असतात. आपले जे स्नायू असतात ना ते पूर्ण आखडलेले असतात, ते रिलॅक्स होत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला हा त्रास होतो. आता बऱ्याच साऱ्या सवयी आहेत, वयोमानानुसार सुद्धा ह्या गोष्टी घडतात की आपण खाली बसू शकत नाही, उठताना बसताना त्रास होतो. तर त्यासाठी एकदम सोपे आपण काही स्ट्रेचिंग योगासने पाहणार आहोत. एकदम सोपे आहेत, तुम्ही आरामशीर करणार आहात. जर तुम्ही रेग्युलरली करत राहिलात ना तर तुम्हाला नक्की फरक दिसणार आहे. पूर्ण एक महिना करा, रेग्युलरली करा, नक्की फरक दिसणार आहे. तुम्ही जर हे व्यायाम केले ना तर तुमचे पूर्ण हे गुडघ्यांचे जे पण मसल्स आहेत ना, तुमच्या बॅकचे पूर्ण हिप्सचे मसल हे पूर्ण रिलॅक्स होणार आहे आणि तुम्ही इझिली मांडी घालून बसू शकणार आहात. तर चला पाहूया ते काय व्यायाम आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ना एका भिंतीचा सपोर्ट घ्यायचा आहे. व्यवस्थित आपल्याला पाठ, कंबर, आपलं डोकं व्यवस्थित, आपलं स्पाइन पूर्ण सरळ असणार आहे. सरळ बसायचं, आपल्या पायांची बोटं वरच्या दिशेला सरळ स्ट्रेट असणार आहे. आणि इथे आपल्याला दोन्ही हात आपण असे खाली ठेवले तरीही चालतील. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत आपल्याला पाय पुढे स्ट्रेच करायचे. पुन्हा आपल्याला इथे श्वास घेतला, पाय आपल्याकडे स्ट्रेच करायचे. पूर्ण जो स्ट्रेचिंग येते त्याला आपल्याला फील करायचंय. टू थ्री असं तुम्हाला दहा वेळा करायचंय. सुरुवातीला दहा वेळा, आठ दिवस किंवा पंधरा दिवसानंतर तुम्हाला वीस वेळा करायचंय. अँड रिलॅक्स. एकदम स्लोली करायचंय, अजिबात घाई करायची नाहीये. आता त्यानंतर आपण दुसरा व्यायाम प्रकार पाहणार आहोत. थोडंसं पायांमध्ये गॅप ठेवायचा आहे. सेम आपल्याला त्याच पोझिशनमध्ये बसायचंय. आपला उजवा पाय आपल्याला फोल्ड करायचा आहे. पूर्ण आपल्याला समोर दुसरा पाय आपल्याला सरळ, आपल्याला आपली बोटं वरच्या दिशेला असणार आहे. पाय आपल्याला फोल्ड करायचंय, दोन्ही हाताने इंटरलॉक करून आपल्या गुडघ्याच्या इथे पकडायचंय. थोडासा पाय आपल्याला पुश करायचा आहे आपल्या पोटावरती, यामुळे तुमच्या पोटावरचा फॅट सुद्धा कमी होणार आहे. आणि इथे दहा वेळा काउंट करायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. पाय सरळ ठेवायचे. पुन्हा डावा पाय, दोन्ही हाताने इंटरलॉक अँड होल्ड. होल्ड राहायचं आहे. दहा वेळा काउंट करायचंय. पूर्ण हाताने स्ट्रेच करायचंय, थोडासा दाब द्यायचा आहे. पाठ कंबर सरळ अँड स्लोली रिलॅक्स. असं तुम्हाला दहा वेळा करायचंय, होल्ड राहायचंय. आता आपण तिसरा व्यायाम पाहणार आहोत. दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आहे आणि दोन्ही पाय आपल्याला फोल्ड करायचे. पूर्ण आपल्या पोटावरती पायाने दाब द्यायचा आहे. हात एकदम आपले पूर्ण जे पाय आहे ते पूर्ण सरळ असणार आहे. हाताने आपल्याला थोडंसं प्रेस करायचंय. पाठ कंबर सरळ, hold. One two three four five असं तुम्हाला दहा वेळा काउंट करायचं आहे आणि ही एक्सरसाइज सुद्धा तुम्हाला दहा वेळा करायची आहे होल्डमध्ये. थोडा वेळ रिलॅक्स करा, पाच किंवा दहा सेकंड बॉडी, आणि पुन्हा दुसरा सेट करा. आता नेक्स्ट आपण व्यायाम पाहणार आहोत.
त्यानंतर आपल्याला आपला डावा पाय आपल्याला फोल्ड करायचा आहे. तुम्हाला जेवढा होतोय ना तेवढा पाय आपल्या मांडीवरती ठेवायचा आहे आणि आपल्या डाव्या हाताने आपल्या इथे आपल्या पायाला पकडायचंय आणि इथे आपला हात, आपला उजवा हात आपल्या गुडघ्यावरती ठेवायचा आणि हळूहळू पायाला खाली पुश करायचं. जेवढं तुम्हाला सहन होते त्या स्ट्रेचिंगला तुम्ही जेवढं सहन करू शकता तेवढंच तुम्हाला स्ट्रेच करायचंय आणि होल्ड राहायचंय. पाठ कंबर सरळ असणार आहे, पाय हा सरळ ठेवायचा आहे, होल्ड राहायचंय. दहा वेळा काउंट करायचंय. One two three four five six seven eight nine ten and एकदम स्लोली पाय रिलॅक्स करायचा आहे. अजिबात घाई करायची नाहीये. सेम आपल्याला डावा पाय फोल्ड करायचा आहे आणि हाताने थोडासा पुश करायचा आहे. खाली आपल्याला पुश करायचंय. जेवढं तुम्हाला इथे स्ट्रेचिंग येते त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील सुद्धा करायचंय आणि जेवढं तुम्ही सहन करू शकता तेवढंच तुम्हाला स्ट्रेच करायचंय. दहा वेळा काउंट करणार आहोत. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. हे हा व्यायाम प्रकार सुद्धा तुम्हाला दहा वेळा करायचा आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट व्यायाम प्रकार पाहणार आहोत. आपल्या पायांमध्ये व्ही शेप एवढा असा गॅप ठेवायचा आहे. पाय आपला हळूहळू पुढे घेऊन यायचा आहे. त्यानंतर आपला डावा पाय जेवढा येतोय इथेपर्यंत आला सुरुवातीला तरीही चालेल, जेवढा येतोय तेवढा घेऊन यायचा आहे. दोन्ही हात तुम्हाला तुमच्या गुडघ्यांवरती ठेवायचे आणि पाय खाली पूर्णपणे स्ट्रेच करायचे. पाठ कंबर सरळ राहणार आहे, पूर्णपणे स्ट्रेच. दोन्ही हाताने प्रेस करायचे गुडघ्यांना, जेवढं सहन करू शकता तेवढं. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. एकदम स्लोली रिलॅक्स व्हायचंय. पुन्हा पाय ते रिलॅक्स करायचे आहेत, पुन्हा पाय जवळ घेऊन यायचे आहेत. असं पाच किंवा दहा वेळा तुम्हाला करायचंय. आपण नेक्स्ट व्यायाम प्रकार पाहणार आहोत. आता हा थोडासा व्यायाम प्रकार तुम्हाला सुरुवातीला कठीण वाटेल. काय करायचंय, तुमचा उजवा डावा पाय तुम्हाला फोल्ड करायचा आहे. असा फोल्ड करून ठेवायचा आहे. पाठ कंबर सरळ असणार आहे, सरळ ठेवा, डोकं सुद्धा पाठीमागे टेकून ठेवायचं आहे. आणि तुमचा उजवा पाय तुम्हाला तुमच्या डाव्या पायाच्या मांडीवरती ठेवण्याचा प्रयत्न करा. होणार आहे, प्रयत्न करायचा आहे. आणि पाय असा आडवा असणार आहे आणि आपल्याला हात खाली ठेवायचे आणि याच पोझिशनमध्ये आपल्याला थोडं होल्ड राहायचंय. जर पाच वेळा काउंट केला ना सुरुवातीला तरीही चालेल. One two three four five. आता जर पाय तुमचा बॅलन्स होत नसेल तर हाताने असं पकडलात तरीही चालेल. दहा वेळा काउंट करा किंवा पाच वेळा अँड स्लोली पाय खाली ठेवायचा, एकदम स्लोली, घाई करायची नाहीये. त्यानंतर तुमचा उजवा पाय फोल्ड होणार आहे, डावा पाय तुमचा उजव्या पायावरती ठेवायचा आहे, मांडीवरती and hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. असं तुम्हाला पाच किंवा दहा वेळा करायचंय. पाय एकदम स्लोली खाली ठेवायचा आहे, अजिबात घाई करायची नाहीये. आपल्याला इथे काय करायचंय, आपले दोन्ही पाय फोल्ड करायचे. थोडंसं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मानेखाली उशी सुद्धा घेऊ शकता. आता दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर ठेवायचंय तुम्हाला, शोल्डर लेवल एवढा तुमच्या, आणि तुमचा उजवा पाय तुम्हाला वरती उचलायचा आहे आणि हळूहळू तुम्हाला तुमच्या डाव्या पायावरती पाय ठेवायचा आहे, म्हणजे मांडीवरती. आणि तुमच्या हाताने तुमच्या इथे गुडघ्याला, उजव्या पायाच्या गुडघ्याला खाली थोडंसं पुश करायचंय. पुश करणार आहोत, खाली स्ट्रेच करायचंय आणि होल्ड, होल्ड राहायचंय. तुम्ही जेवढं स्ट्रेच करू शकता, इथे तुम्हाला जेवढी स्ट्रेचिंग फील होते ना तेवढं तुम्हाला स्ट्रेच करायचंय आणि hold. One two three four five six seven eight nine ten and slowly, एकदम स्लोली रिलॅक्स. असं तुम्हाला ह्या पायाला पाच वेळा करायचंय. डावा पाय वरती उचलायचा आहे, उजव्या पायाच्या मांडीवरती ठेवायचा आहे आणि आपल्या हाताने पायाला थोडंसं आपल्याला पुश करायचंय. जेवढं तुम्ही स्ट्रेच करू शकता खाली तेवढं स्ट्रेच करायचंय. त्या स्ट्रेचिंगला सुद्धा तुम्हाला फील करायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. असं तुम्हाला दहा वेळा करायचंय. म्हणजे इथे तुम्ही पाच वेळा केलं, दहा वेळा काउंट करायचं, इथे पाच वेळा, इथे पाच वेळा, असं तुम्हाला एक सेट मारायचा आहे. आता इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. त्याच पोझिशनमध्ये राहायचं आहे, दोन्ही पाय फोल्डच असणार आहेत आणि आपला उजवा पाय आपल्याला डाव्या पायाच्या बरोबर इथे मांडीवरती ठेवायचा आहे आणि आपला गुडघ्याच्या इथे आपल्याला दोन्ही हाताने इंटरलॉक करायचंय आणि आपला गुडघा आपल्या डाव्या डाव्या दिशेला आपल्याला क्रॉस आपल्याला स्ट्रेच करायचं आहे. जी स्ट्रेचिंग येणार आहे ती आपल्याला पूर्ण ह्या हिप्सच्या साईडून येणार आहे, पूर्ण मांडीच्या पूर्ण हा साईड ना तुमची स्ट्रेच होणार आहे, पूर्ण नसा तुमच्या खेचल्या जाणार आहे, जे तुमचे आखडलेले स्नायू आहेत ना ते पूर्ण ओपन होणार आहेत. One two three four five six seven eight nine ten and एकदम स्लोली रिलॅक्स. अजिबात घाई करायची नाहीये, एकदम स्लोली करायचंय. पाच वेळा करायचंय. पुन्हा आपल्याला डावा पाय आपल्या उजव्या मांडीवरती ठेवायचंय, दोन्ही हाताने आपल्या इथे गुडघ्याच्या पकडाय गुडघ्याला पकडायचंय आणि आपला डावा पाय आपल्या उजव्या आपल्या दिशेला घेऊन जायचंय, स्ट्रेच करायचंय. पूर्ण स्ट्रेचिंग तुमची ह्या हिप्स पासून आपल्या मांडीपासून येणार आहे. स्ट्रेच करायचंय, जेवढं तुम्ही त्या स्ट्रेचिंगला सहन करू शकता तेवढंच तुम्हाला खेचायचं आहे आणि hold. One two three four five six seven eight nine ten and एकदम स्लोली रिलॅक्स. असं तुम्हाला ह्या साईडला पाच वेळा, ह्या साईडला पाच वेळा असे एक पूर्ण सेट करायचा आहे. नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, तो आपला डावा पाय आपल्याला सरळ ठेवायचा आहे, उजवा पाय आपल्याला आपल्या डाव्या पायाच्या मांडीच्या इथे अपोजिट साईडला ठेवायचा आहे. पूर्ण सरळ ठेवा आणि आपला जो पाय सरळ आहे तो आपल्याला फोल्ड करायचा आहे. पूर्ण असा फोल्ड करा, थोडंसं कठीण वाटेल सुरुवातीला, ट्राय करा. आणि आपल्या हाताने आपल्या गुडघ्याला इथे पकडायचं आहे आणि खाली गुडघा आपला हळूहळू खाली स्ट्रेच करायचा आहे. जेवढा तुम्ही स्ट्रेच करू शकता पूर्ण स्ट्रेचिंग तुमच्या हिप्स वरून पूर्ण मांडीवरून येणार आहे. अँड होल्ड. वन, पूर्ण बॉडीला तुम्हाला असं पोट पाठीमागे घेऊन जायचं नाहीये, बॉडी तुमची सरळच राहणार आहे, फक्त पाय तुम्हाला स्ट्रेच करायचा आहे. इथे दहा वेळा काउंट करायचंय. One two three four five six seven eight nine ten and एकदम स्लोली रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं आहे. तुमचा डावा पाय उजव्या साईडच्या इकडे साईडला ठेवायचा आहे, मांडीच्या साईडला बरोबर, आणि तुमचा उजवा पाय फोल्ड आणि डावा पाय खाली stretch and hold. One two three four five six seven eight nine ten and relax. तुम्हाला बॉडी पाठी घेऊन जायची नाहीये, बॉडी सरळ राहणार आहे अँड स्लोली रिलॅक्स. असं तुम्हाला पाच पाच वेळाला करायचं आहे. नेक्स्ट व्यायाम प्रकार पाहणार आहोत. दोन्ही पाय तुम्हाला फोल्ड ठेवायचे आहेत. तुमचा उजवा पाय तुम्हाला तुमच्या डाव्या पायाच्या गुडघ्यावरती ठेवायचा आहे आणि तुमचा डावा पाय तुम्हाला वरती उचलायचा आहे. पूर्ण पाय वरती उचलायचा आहे. दोन्ही हात तुम्हाला तुमच्या गुडघ्यावरती ठेवायचे आहेत आणि गुडघा तुमच्या पोटावरती, चेस्टवरती थोडासा पुश करायचा आहे, जेवढा होतोय तेवढाच. And hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. त्यानंतर सेम आपल्याला दुसऱ्या साईडला पण डावा पाय आपल्या उजव्या गुडघ्यावरती ठेवला आणि आपला उजवा पाय वरती उचलला, गुडघ्यावरती हात ठेवायचे, पुश करायचे. तुम्हाला जी स्ट्रेचिंग येणार आहे ना ती पूर्ण ह्या हिप्सपासून, ह्या मांडीपासून येणार आहे. जेवढं तुम्ही त्याला सहन करू शकता तेवढं तुम्हाला स्ट्रेच करायचंय. दहा वेळा काउंट करायचंय अँड स्लोली रिलॅक्स. हा व्यायाम तुम्ही ना पाच वेळा, अगदीच चार वेळा केला ना तरीही चालेल. खूप छान एक्सरसाइज आहे फ्रेंड्स, खूप सोपे व्यायाम आहेत, नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.